सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कांद्याच्या भावावर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून शेतकऱ्यांकडून थेट कांदा खरेदी करण्याचा निर्णय घेतला. मात्र या खरेदी प्रक्रियेमध्ये अनेक तक्रारी समोर आल्यानंतर राज्य सरकारनं यावर स्वतंत्र तपास यंत्रणा नियुक्त केली. आता या तपासणीत मोठ्या गैरव्यवहाराचे प्रकार समोर आले आहेत. कांद्याचे दर स्थिर राहावेत यासाठी केंद्र सरकारकडून नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून कांदा खरेदी सुरू करण्यात आली होती. मात्र या खरेदी प्रक्रियेबाबत शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात तक्रारी मिळाल्या. यानंतर 18 जुलै 2025 रोजी राज्य शासनानं शासन निर्णय काढून नाफेड आणि NCCFच्या खरेदी केंद्रावर दक्षता पथकाची नेमणूक केली. या दक्षता समितीनं केलेल्या तपासणीमध्ये काही प्रकार स्पष्ट झाले आहेत. यामध्ये बंद पडलेल्या संस्था किंवा स्वयंसेवी संस्थांकडून कांदा खरेदी करण्यात आली आहे. निकृष्ट दर्जाच्या कांद्याची खरेदी करण्यात आली आहे. सरकारी पोर्टलवर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची नोंद दर्शवली गेली, परंतु प्रत्यक्ष खरेदी काही निवडक शेतकऱ्यांकडूनच करण्यात आली आहे. अनेक खरेदी केंद्रावर स्वतःचा वजन काटा नव्हता, त्यामुळे बाहेरून वजन करून त्याच्या पावत्या खरेदी नोंदीस जोडण्यात आल्या. यासंबंधी नाशिक जिल्हा उपनिबंधक फैयाज मुलाणी यांनी तपास करून ही सर्व माहिती सादर केली आहे. पाहुयात.
याच्यामध्ये प्रामुख्याने जर त्रुटी पाहिल्या तर जवळपास नाफेडच्या 22 FPOs कामकाज करतात आणि NCCFच्या 32 FPOs इथं कामकाज करत आहेत. परंतु सर्वच ठिकाणी त्रुटी नाही, पण काही ठिकाणी असं दिसलं की माल आहे जेवढा प्रोक्युर केला आहे त्याच्यापेक्षा कमी प्रमाणात माल त्या गोडाऊनमध्ये किंवा चाळीमध्ये आहे. त्याचबरोबर ज्या गुणवत्तेचा माल घेतला पाहिजे, म्हणजे नाफेड NCCFच्या नॉर्म्सप्रमाणे 45 mmपेक्षा जास्त साईजचा कांदा पाहिजे, तो डबल पत्ती असला पाहिजे, बुरशी वगैरे त्याला लागलेली नसली पाहिजे. हा काही ठिकाणी 5-10% प्रमाणात हा त्याही म्हणजे त्या गुणवत्तेचा माल नसतो, असंही आमच्या निदर्शनास इथं आलेलं आहे. ते आम्ही ह्या ज्या काय त्रुटी लक्षात आल्या ते वेळोवेळी नाफेड NCCFला मेलद्वारे आम्ही ह्या बाबी कळवल्या त्यांना. बंद पडलेले आत्ताच 2 दिवसापूर्वी एक बाबा निदर्शनास आली की ती संस्था सहकार तत्वाप्रमाणे कामकाज करत नाही, कायद्याप्रमाणे कामकाज करत नाही म्हणून बंद होती, लिक्विडेशनमध्ये होती आणि अशी संस्था नाफेडची खरेदी करते असं आमच्या 2 दिवसापूर्वी लक्षात आलेले बाब आहे.
कांदा खरेदी प्रकरणामध्ये झालेल्या या गैरव्यवहाराच्या पार्श्वभूमीवर पुढील कार्यवाही कशी होईल, आता याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Bureau report, Nashik news, Nashik.